शिवसेना पक्ष शिंदे गट पेठ तालुक्याच्या वतीनं महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज पेठ तालुका इथं दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिन साजरा, कारण याच दिवशी एकोणीसशे एकसष्ट मध्ये भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी स्थापना केली होती. तेव्हापासून हा दिवस स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी पोलीस दलाची कर्तव्य, दक्षता, कायदा सुव्यवस्था अबाधित राखत जनतेच्या रक्षणासाठी समस्त पोलीस बांधव दिवसरात्र कार्यरत असतात. त्यामुळे शिवसेना शिंदे गट पेठ पक्षाच्या वतीनं शिवसेना तालुका प्रमुख पद्माकर कामडी, युवा तालुका प्रमुख अशोक गवळी, शहर प्रमुख जीवन जाधव, माहिती अधिकार अध्यक्ष तसेच आंबेगट प्रमुख सोपान पवार, पेठ शहर संघटक तानाजी वाघमारे, सुमन फसाळे या सर्वांच्या उपस्थितीत पेठ पोलीस ठाणे उपनिरीक्षक गोंदके साहेब तसेच सर्व उपस्थित पोलीस कर्मचारी वृंद या सर्वांचा गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला.
या देशामध्ये राहतो तर आपण कायद्याचं पालन केलं पाहिजे. सर्वप्रथम मी माझ्या तालुक्यातील आदिवासी दुर्गम तालुका आहे, मी लोकांना एक संदेश देऊ शकतो या स्थापना दिनानिमित्त की आपण आपल्या पाल्यांवर शाळेत जात असताना लक्ष ठेवलं पाहिजे. मुलं मोबाईल हाताळतात, मुलं व्यसनं करतात, ही पालकाची पण जबाबदारी आहे. अल्पवयीन मुलींचं दर अल्पवयीन मुलींचं प्रमाण जे वाढलेलं आहे, आंतरजातीय विवाह करणं किंवा पळून जाणं, ही प्रत्येक पालकाची जबाबदारी. सर्वप्रथम पालकांनी आपल्या मुलांवर लक्ष ठेवलं पाहिजे. आपले मुलं व्यसनाधीन झालेले आहेत, आपला पती व्यसनाधीन झालेला आहे. सर्व व्यसनापासून सुद्धा आपल्या घरापासून आपण सुरुवात केली पाहिजे की आपल्या मुलांना कुठे काही व्यसन आहे का, याची जबाबदारी सर्व पालकांनी अगोदर घेतली पाहिजे. नंतर शाळेमध्ये मुलं जातात, मुलं वेळेत जातात का, त्याचा वर्ग शिक्षक कोण आहे, त्या शिक्षकाशी त्यांचं हितगुज पाहिजे किंवा तिथले मुख्याध्यापक यांच्याशी हितगुज पाहिजे. माझा मुलगा वेळेवर शाळेत येतो का, ह्या गोष्टी सर्व नागरिकांनी, सर्व पालकांनी जबाबदारीने घेतल्या पाहिजे. नंतरच कायद्यावर बोट ठेवलं पाहिजे. ही मी माझ्या तालुक्यातील सर्व जनतेला कळकळीची विनंती करतो. तसेच आदिवासी समाजामध्ये एक संभ्रम पसरवला गेलेला आहे की मुलींचं लग्न होत नाही, परंतु माझी या तालुक्यातील तमाम जनतेला एकच विनंती आहे की मुलींचा जो काही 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 या तालुक्यातील दलाल मंडळींनी बाजार मांडलेला आहे, मी त्यांना पण एक सांगू इच्छितो की इतर समाजामध्ये मुली नाही, आदिवासी समाजामध्ये मुलींचं प्रमाण हे जास्त आहे. मुलगी शिकली शाळे मुलगी शिकली देशाची प्रगती झाली, नुसती ही घोषणा द्यायची नाही. बेटी बचाव बेटी पढाव हा नारा आपल्या देशाचे कणकण पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी दिलेला आहे. मुलगी ही एक लक्ष्मीचे रूप आहे, प्रत्येकाने तिची जोपासना केली पाहिजे. मुलगा झाला पाहिजे, मुलगी नाही झाली पाहिजे हे पण पालकांनी सोडून दिलं पाहिजे. कारण मुलगी ही दोन कुटुंबाला जोडते आणि दोन कुटुंबाला जोडून नातं निर्माण तयार करत असते. त्याच्यामुळं मुलीचा जन्माचा दर सुद्धा चांगल्या पद्धतीने वाढला पाहिजे. या महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या मी सरपंच असताना दोन हजार सोळा सतरामध्ये पेठ तालुक्याचा नंबर एक आला होता महाराष्ट्रामध्ये की जन्मदर जन्मदरामध्ये या आदिवासी ग्रामीण भाग पेठ तालुक्याचा एक नंबर आलेला होता.
हे सांगू इच्छितो की मुलींचा सुद्धा जन्माचा दर चांगल्या पद्धतीने वाढला पाहिजे. प्रत्येक पालकांनी आपल्या मुलीवर शाळेत जात असताना लक्ष ठेवलं पाहिजे. हॉस्टेलला राहत असेल मुलगी तर त्याच्या वार्डन तिच्याशी संपर्क पाहिजे. अशा पद्धतीने सर्व पालकांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे. आणि कॉलेजला जात असेल तर त्यांच्या सुद्धा कॉलेजचा वेळ काय आहे, मुलगी किती वाजता जाते, मुलगा किती वाजता परत येतो, ही सर्व पालकांनी जबाबदारी घेतली पाहिजे. आजचं या पोलीस स्थापना दिनाच्या औचित्य साधून मी जनतेला एकच सांगेन की आपण आपल्या पाल्यांवर, आपल्या मुलांवर लक्ष ठेवा. आपले मुलं हे व्यसनापासून परावृत्त करा. मुलाचा मित्र कोण आहे, मुलीची मैत्रीण कोण आहे हे पण ओळखा, त्यांच्याशी हितगुज करा. मुलांनी मुलाशी सुद्धा बापांनी दोन गोष्टी बोललं पाहिजे, मुलीशी मुलीशी सुद्धा आईने दोन गोष्टी गप्पा मारल्या पाहिजे. आज समाजामध्ये अनेक मुलं असे व्यसनाधीन मुलींना टॉर्चर करतात. मुलींनी सुद्धा हा संदेश जर वाचला तर आपल्या आईला सर्व गोष्टी सांगितल्या पाहिजे. एवढंच मी संदेश देतो आणि थांबतो. आज आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीने मी या स्थानिक पोलीस स्टेशनला एक चांगलं काम आहे, जिल्ह्यामध्ये एक चांगल्या पोलीस स्टेशनचं एक आदिवासी ग्रामीण भागामध्ये, पण पेठची धडाडी ही नेहमीच कार्य तत्पर आणि सर्व आमचे या पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी चांगलं सहकार्य करतात आणि आमच्या आदिवासी ग्रामीण भागातील सर्व जनतेचं जे काही अडी अडचणी असतील, प्रश्न हे जागेवर सोडवतात आणि सगळ्यांना न्याय देतात. एवढंच मी या पोलीस दिनाचं औचित्य साधून सर्व पोलीस स्टेशनच्या माझ्या सर्व कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रथम मी नवीन वर्ष दोन हजार सव्वीसच्या माझ्या सर्व पोलीस कर्मचारी, अधिकारी आणि माझ्या पक्षातील सर्व पदाधिकाऱ्यांना पहिल्या शुभेच्छा देतो. दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पोलीस दलाची स्थापना केली. याचा औचित्य साधून आम्ही आज या पोलीस स्टेशनमध्ये आपल्या स्थानिक पोलीस स्टेशनला.
Twenty four Maharashtra news live प्रतिनिधी श्री धर्मराज चौधरी, पेठ.